महाराष्ट्रातल्या कुठल्याही जमिनीचा जर तुम्ही सॅम्पल घेतला, अवरेजमध्ये जर महाराष्ट्रातल्या कुठल्याही जमिनीचा सॅम्पल घेतला, म्हणजे विदर्भातला, मराठवाड्यातला, पश्चिम महाराष्ट्रामधला, तर तुम्हाला त्या जमिनीमध्ये पोटॅशची उपलब्धता खूप दिसते. कुठल्याही तुम्ही लॅबमध्ये जर तुम्ही माती परीक्षण केलं, माती परीक्षणाला जर तुम्ही तुमच्या शेतामधली माती जर पाठवली तर कुठल्याही लॅबमध्ये रिपोर्ट एकच येतो की तुमच्या जमिनीमध्ये पोटॅशची उपलब्धता खूप सारी आहे. आणि कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला किंवा कुठल्याही सरकारी ऑफिसमध्ये, म्हणजे जेव्हा जिथे तुम्ही सॅम्पल चेक करता, ते लोक तुम्हाला कधीही सांगत नाही की पोटॅश टाका किंवा पोटॅशची तुमच्या जमिनीला गरज आहे. मग आपल्या पिकावर पोटॅशची कमतरता का येते? एवढा मोठा पोटॅश जमिनीमध्ये, पोटॅश म्हणजे पालाश उपलब्ध असून जमिनीतला पालाश झाडांना मिळत का नाही? फळं पोसल्या का जात नाही? पोटॅशची कमतरता प्रत्येक पिकावरती का दिसते? याचं खरं कारण जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. आपण चर्चा करूयात की जमिनीमध्ये पोटॅश असून सुद्धा मिळत का नाही. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आहे योगेश कामथे आणि माझ्या शेती आणि शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, कमेंट्स करा आणि तुम्हाला जर खरंच व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करत जा. आणि एक आणखी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जाणून घेऊयात की पोटॅशची कमतरता काय येते. जमिनीमध्ये जरी पोटॅश उपलब्ध जो आहे जमिनीमध्ये, तो उपलब्ध स्वरूपातला नाही आहे. म्हणजे जरी लॅबमध्ये तुमच्या रिपोर्टमध्ये दिसत असला की पोटॅश विपुल प्रमाणात आहे, पण तो झाडाला ज्या स्वरूपात पाहिजे, ज्या उपलब्ध स्वरूपात पाहिजे, त्या उपलब्ध स्वरूपामध्ये जमिनीमधला पोटॅश नसतो, तो झाडाला उपलब्ध होत नाही, झाड ते तो पोटॅश घेऊ शकत नाही. मग काय करायचं? तर मग आपण यासाठी जेव्हा झाडाला कमतरता येऊ नये, जी काही पोटॅशची गरज असते झाडाला, त्याच्यासाठी आपण पोटॅशयुक्त खतं टाकतो. फॉर एक्झाम्पल आपण MOP टाकतो म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश, SOP टाकतो म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश, 13-045 म्हणजे पोटॅशियम नायट्रेट, पोटॅशियम शोनाईट एक खत आहे. तर या प्रकारचे खतं आपण टाकून पोटॅशची कमतरता हे करतो, भागवतो. जमिनीतल्या पोटॅशचं काय करायचं? जे जमिनीमध्ये पोटॅश आहे आणि ते झाडाला मिळत नाही, याचा जर तुम्हाला पुरेपूर उपयोग करून घ्यायचा असलं तर त्यासाठी एक चांगला उपाय आहे, तो म्हणजे आपल्या जमिनीमधल्या सेंद्रिय पदार्थ वाढवणे, म्हणजे सोप्या भाषेमध्ये ऑर्गॅनिक कार्बन वाढवणे, म्हणजे CN ratio ज्याला म्हणतो, कर्बनत्र गुणोत्तर, हा रेशो व्यवस्थित आला पाहिजे. कर्बाचं प्रमाण कमीत कमी 1% वरती गेलं पाहिजे, कमीत कमी 1% ते जास्त त्याच्यावरती जाईल तर खूपच चांगलं आहे. आता ते अर्ध्या टक्क्यापेक्षाही कमी दिसतं. तर पोटॅश उपलब्ध करून देण्यासाठी एक रामबाण उपाय असतो, तो म्हणजे potash mobilizing bacteria, म्हणजे जसं PSB येतं, स्फुरद विरघळणारे जीवाणू, त्याच पद्धतीचे पोटॅश उपलब्ध करून देणारे जीवाणू पण येतात, त्याला KMB म्हटलं जातं, म्हणजे पोटॅश विरघळणारे जीवाणू किंवा potash mobilizing bacteria. याचा जर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर व्यवस्थित वापर जर केला, तुमच्या फळबागा असो, भाजीपाला पीक आहेत किंवा इतर पीक आहेत, त्याच्यामध्ये जर तुम्ही या पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरियाचं जर तुम्ही अळवणी केली म्हणजे ड्रेंचिंग केली तर तुम्हाला पोटॅशयुक्त खतं न वापरताही तुमच्या जमिनीमधला पोटॅश चांगल्या पद्धतीनं उपलब्ध करून देता येतो. पण या कुठलाही बॅक्टेरिया, कुठलाही जीवाणू तुमच्या शेतीमध्ये पोचल्या जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे सेंद्रिय पदार्थ. आज सेंद्रिय पदार्थांचा खूप वानवा आहे. जमिनीचा CN ratio दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. कारण एकच की सेंद्रिय पदार्थाचा अभाव. जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ म्हणजे जसं कुजलेलं चांगलं 100% कुजलेलं शेणखत टाकलं जात नाही, हिरवळीचे खतं वापरलं जात नाही. जिथं याचा वापर होतो शेणखताचा किंवा कोंबडी खताचा किंवा आणखी जे सेंद्रिय खतं आहेत किंवा हिरवळीची खतं, तिथं कुठल्याच अन्नद्रव्याची कमतरता येत नाही. त्याला एकच कारण आहे की जीवाणूसाठी जे अन्नद्रव्य आहे जमिनीमधले ते झाडाला योग्य पद्धतीने उपलब्ध करून देण्यासाठी जीवाणू काम करत असतं. म्हणजे तुमचे स्फुरद विरघळणारे जीवाणू आहे, पोटॅश विरघळणारे जीवाणू आहे किंवा अझोटोबॅक्टर आहे जे नत्र उपलब्ध करून देतात. असे जे जीवाणू आहे त्यांना त्यांना जगण्यासाठी तिथे ऑर्गॅनिक मॅटर म्हणजे सेंद्रिय पदार्थाची खूप जास्त गरज असते आणि ते जर मिळाले तर तुम्हाला रासायनिक खतावरती जास्त खर्च करावा लागत नाही. त्याच्यासाठी शेतामधला सेंद्रिय पदार्थ तुम्हाला कसे वाढवता येईल, ऑर्गॅनिक कार्बन कसा वाढवता येईल याच्यावरती जमिनीवर लक्ष द्या, जेणेकरून झाडांवरती कुठल्याही अन्नद्रव्याची कमतरता येणार नाही. तर पोटॅशसाठी तुम्हाला मी सांगतो की पोटॅश विरघळून देणारे जे जीवाणू आहेत kmb, त्याचा वापर करा. त्याच्यामुळे पोटॅशची उपलब्धता खूप चांगल्या प्रमाणामध्ये झाडाला मिळेल.